नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या Shetkarihaftaa या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील नवीनतम जे सोयाबीनचे बाजारभाव आहेत, लोकल असो किंवा पिवळे आणि नवीन येणारी आवक यासह आपण पूर्ण माहिती बघणार आहोत. चला मग तर आपण वेळ न घालवता आपण सर्व मार्केट बघणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला आपण पहिल्यांदा आजचे सोयाबीनचे बाजार मार्केट वाईज आपण बघूयात. पहिल्यांदा आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलंय आवक आहे दोनशे अठ्ठावन्न क्विंटलचे, किमान भाव आहे चार हजार शंभर आणि कमाल भाव आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सरासरी बघितलंय तर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. माजलगावमध्ये बघितलंय आवक आहे तेरा हजार सात सत्याऐंशी क्विंटलची आणि किमान दर आहे तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे चार हजार सहाशे पंचवीस रुपये आणि सरासरी आहे चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. चंद्रपूरमध्ये बघितलं एकशे एक क्विंटलची आवक आहे, किमान दर आहे तीन हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे तीन हजार चार हजार चार तीनशे चाळीस रुपये, सरासरी आहे चार हजार शंभर रुपये. आता वळूया तुळजापूरमध्ये. तुळजापूरमध्ये बघितलं आहे पाचशे पंचवीस क्विंटलची आवक आहे, किमान दर कमाल आणि सरासरी चार हजार पाचशे पन्नासवरती आपल्याला भाव स्थिर दिसले आहे. सोलापूर लोकलमध्ये बघितलं आहे एकशे पंच्याण्णव क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्यामध्ये आपल्याला दर आहेत किमान चार हजार दोनशे पाच रुपये, कमाल दर आहे चार हजार सातशे रुपये, सरासरी आहे चार हजार चारशे रुपये. आता अमरापूरमध्ये बघूयात लोकलमध्ये आवक आहे पाच हजार आठशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे चार हजार सहाशे रुपये, सरासरी चार हजार चारशे रुपये दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. जळगाव लोकलमध्ये बघितलं आहे दोनशे सात क्विंटलची आवक आहे, किमान दर आहे चार हजार दोनशे तीस रुपये, कमाल दर आहे चार हजार पाचशे सत्तर रुपये, सरासरी चार हजार चारशे चाळीस रुपये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता नागपूर लोकलमध्ये बघितलंय या ठिकाणी आपल्याला आवक एक हजार नऊशे सव्वीस क्विंटलची आवक आपल्याला दिसलेली आहे. किमान आहे तीन हजार आठशे रुपये, कमाल दर आहे चार हजार सहाशे साठ रुपये, सरासरी आहे चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. हिंगोली लोकलमध्ये बघितलंय एक हजार दोनशे वीस क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्यामध्ये किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सरासरी आहे चार हजार तीनशे पन्नास आपल्याला पाहायला मिळालेली आहे. यामध्ये आपण सोयाबीन ज्या पिवळी सोयाबीन आहे त्या पिवळी सोयाबीनचा आपण बाजार जाणून घ्या थोडक्यात. लातूरमध्ये बघितलं आहे सतरा हजार दोनशे साठ रुपये सगळ्यात जास्त आवक आपल्याला यामध्ये पाहायला मिळालेली आहे. पण किमान दर आहे तीन हजार आठशे एकावन्न रुपये, कमाल दर आहे चार हजार आठशे रुपये, सरासरी आपल्याला चार हजार सातशे रुपयाने पाहायला मिळालेले आहे. आज लातूरमध्ये बाजारात आपल्याला सर्वाधिक आवक आणि चांगला भाव मिळालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण बघितलं आहे जालन्यामध्ये जालन्यामध्ये पण बारा हजार पाचशे तेहतीस क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. किमान दर बघितलं आहे तीन हजार सहाशे पन्नास रुपये ते कमाल दर चार हजार चारशे पन्नास रुपये, सरासरी चार हजार चारशे पन्नास रुपये आपल्याला दराने पाहायला मिळालेले आहे. अकोलामध्ये बघितलं आवक आहे पाच हजार चारशे पंधरा, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार सातशे पंचावन्न, सरासरी आपल्याला चार हजार पाचशे या ठिकाणी दर पाहायला मिळालेले आहेत. चिखलीमध्ये बघितलं आवक आहे एकूण एक हजार नऊशे चाळीस आणि किमान दर आहे तीन हजार आठशे रुपये, कमाल दर आहे चार हजार नऊशे रुपये, सरासरी आपल्याला चार हजार तीनशे पन्नास रुपयाने पाहायला मिळालेले आहे. मूर्तिजापुरामध्ये बघितलं आहे आवक आहे एक हजार, किमान दर आहे तीन हजार आठशे दहा, कमाल दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये, सरासरी आपल्याला चार हजार एकशे ऐंशी रुपये दराने पाहायला मिळालेले आहेत. आता वळूयात गेवराईमध्ये. गेवराईमध्ये सर्वात कमी आवक आपल्याला एकशे साठ पाहायला मिळालेली आहे. त्यामध्ये किमान दर चार हजार तीनशे रुपये, चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये, सरासरी आपण तीन चार हजार तीनशे चाळीस रुपये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता बघूयात मुरुममध्ये. मुरुममध्ये बघितलं आहे सहाशे एकोणनव्वद क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. किमान दर आहे तीन हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये, सरासरी बघितलं आपण चार हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता आपण बघूयात सर्व जर किसान बांधवांनो, आज आपण बाजार लातूर, चिखली आणि बाबुळगाव या ठिकाणी सर्व उच्च नाव नोंदवले गेलेले आहेत. आवक मोठे असल्यामुळे काही ठिकाणी सरासरी भाव आपल्याला कमी दिसत असलेले तरी गुणवत्तेनुसार भाव आपल्याला फरक जाणवत आहे. ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच मार्केट अपडेट चॅनलसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.